हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आता आलो आम्ही बालाजीच्या मंदिरात. दर्शन वगैरे झालेत, मोबाईल घेतलाय. आता निघालो रूमवर. रूम केली इथं, तुम्हाला दाखवते. प्रसाद घेतला, हा पेढे घेतले. बालाजीचं दर्शन झाल्याच्या नंतर हातात आला हा लाडू आणि प्रसाद. हा फक्त गोड पदार्थ नाही तर बालाजीचा आशीर्वाद आहे. मनाला शांती, हृदयाला समाधान आणि जीवनाला नवीन ऊर्जा देणारा प्रसाद. बालाजीचा पवित्र लाडू घेतल्याने देवाची कृपा, आशीर्वाद मिळतो. बालाजीचा प्रसाद घेतल्याने मनोकामना पूर्ण होते आणि घरात सुख शांती नांदते. छान असं मस्त बालाजीचं दर्शन झालं आमचं. मस्तपैकी सर्वांनी असं बालाजीचं दर्शन घेतलं. प्रज्वलला पण दाखवलं. आतमध्ये इतका बालाजीपाशी लायटिंगच नाही आहे. बालाजीच्या सोन्याने ह्यानी इतकं उजाड पडलेलं आहे आणि त्या उजाडाच्या ह्यानीच बालाजी आपल्याला दिसतो. तर आतमध्ये अंधारच आहे सगळा, म्हणजे नाही का, जाताना आपल्याकडे मोबाईल नसतो, काय नसतो, त्याच्यामुळे शूट पण करू शकत नाही. आणि तिथं गेल्याच्या नंतर एवढं छान वाटतं ना, एवढं प्रसन्न वाटतं ना, खूप. म्हणजे सगळी आपली काय इच्छा असेल ते आपण तिथं जाऊन मग नतमस्तक व्हायचं, देवाच्या समोर लोटांगण घ्यायचं, आपली इच्छा पूर्ण होतेच. जे बालाजीला जातात, नवस करतात, मनोकामना त्याची पूर्ण होतेच. बालाजीच्या कृपेने त्यांचा आशीर्वाद आपल्याला भक्तांना सगळ्यांना मिळतो. आणि आपण लाडू वगैरे प्रसाद घेऊन आपण घरी यायचं असतं आणि शेजारी पाजारी सगळ्यांना वाटायचं असतं. आम्ही खूप सगळे लाडू 500 रुपयाचे असे लाडू घेऊन आलतो. खूप सगळ्यांनी मित्रांनी वगैरे सांगितलं होते सगळ्यांना देण्यासाठी. असे लाडू घेऊन आलो. तिथं पण लाडूला आपले जे पावती असते का, त्याच्यात एक एक लाडू देतात आणि आपण आपल्या पैशाचे काही लाडू घ्यायचे असतात. नंतर दर्शन वगैरे झालं, बाहेर आलो तर आम्हाला खूप भुका लागल्या होत्या मुलांना सगळ्यांना. मुलं थोडेसे आता आलो तिथं तर फोटो वगैरे काढूया.
असं हातात बालाजीचा
प्रसाद घेऊन आम्ही निघालो. तो ओंकार आणि मी पुढे गेलो, ते बसले होते, खूप थकले होते ना सगळेजण. म्हणले थांबा, थांबले, थोडंसं आराम करूया म्हणले, नंतर जाऊया. नंतर जेवण वगैरे करायचे होते तर महाप्रसाद बंद झाला होता. 10चा टायमिंग होता तिथं प्रसादासाठी नाही का, सगळ्यांना फ्री असं जेवण असतं सगळ्या भाविक भक्तांना. त्याच्यामुळं आम्ही थोडे वेळ इथं बसलो, फोटो वगैरे शूट केले. बघा किती छान, एक इतकी स्वच्छता आहे ना त्या मंदिरामध्ये, अजिबात एक कचरासुद्धा कुठं पडलेला नाही का काही नाही. हे बघा सगळे बसले तर आराम करतात, बाकीचे लोक, अंधार पडला होता. नंतर आम्ही फोटो वगैरे काढले, मस्त थोडीशी शूट केलं तिथंच. म्हणलं थांबा थोडंसं, परत कधी येणं होतं कधी नाही होतं आपल्याला काही सांगता येणार नाही. म्हणलं बघूया नंतर आल्याच्या नंतर. पण आलो तर फोटो वगैरे काढून घ्या. सगळे बोर झाले होते, नाही म्हणत होते, पण म्हणलं आता एवढं परत काही येऊ शकत नाहीत ना इकडं परत, त्याच्यामुळे मला फोटो काढा. बघ किती छान मस्त स्वच्छ असं मंदिर आहे हे, ते बालाजीचं मंदिर. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये बालाजी आहे. अंधारामध्ये लाईट नसते, फक्त त्यांच्या सोन्याच्या प्रकाशानेच, त्यांच्या उजाडाने आपल्याला बालाजी दिसतो.
तुझं नव्ह, माझं चाललंय. हा विरोध तर माझ्यावर झाला. ही बोलला त्याचा काय विषय? हा म्हणला बुटी हाडला म्हणून तुझ्या एवढी चालली जोरात म्हणला. तिने अर्धी अर्धी हाणली रे. दोन नाही, एक बावळट. दोन्ही.
इथं थोडंसं बसलो बघा कसे लोक आराम वगैरे करतात. ज्यांना रूम भेटले नाही का ते बालाजीच्या परिसरामध्ये थांबतात, तिथं रात्रभर झोपतात आणि सकाळी जातात आपापल्या मार्गाने सगळेजण. हे किती आराम, ज्याला नवीन आहे त्यांना माहीत नसतं की रूम कुठं असती कुठं नाही, मग ते तिथंच अंथरूण वगैरे टाकून झोपतात. असं काही नाही की इथं झोपू नका असं कोणच म्हणत नाही. ज्याला आराम करायचा ते आराम करू शकतात तिथं आणि सकाळी जाऊ शकतात. हे बघा साईडला बालाजीचं आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी साईडलाही मस्त असं छान डेकोरेशन केलेलं आहे बालाजीची मूर्ती वगैरे आणि असं गार्डन टाईप केलेले, खूप छान आकर्षक असं वाटतं. आम्ही तिथं पण फोटोशूट केले थोडेसे आणि निघालो पुढं. म्हणजे भुका लागल्या होत्या मुलांना, म्हणलं जेवण वगैरे करून घ्या. प्रसाद पण बंद झाला होता आणि म्हटलं 12च्या नंतर परत भेटणार पण नाही आम्हाला काही नाही का, मुलांना भुका लागल्या होत्या ते म्हणलं जेवण वगैरे. मग आतमध्ये होता महाप्रसाद, पण तो मुला जास्त तिखट होता ना ते, त्याच्यामुळे प्रज्वलने यांनी खाल्लं नव्हतं जास्त. मग म्हटलं पुढे गेल्याच्या नंतर जेवूया, थोडासा नाश्ता वगैरे करूया, नंतर हॉटेल वगैरे बंद होईल. बघा किती छान आकर्षक असते बालाजीची मूर्ती दिसते. अंधार पडला होता खूप आतमध्ये नाही का. मंदिरामध्ये लाइटिंग नसते ना, त्याच्यामुळे फक्त बालाजीच्या सोन्यानेच असा उजाड पडतो. हे असं सेम हे असं आतमध्ये बालाजीचं मूर्ती आहे, त्याच्यामुळे ती असं बाहेर काढलं. आपल्याला आतमध्ये एवढं काय दिसत नाही ना, बघायला येत नाही म्हणजे काय असतं तिथं, म्हणजे बाहेर पण काढलं आणि फोटो वगैरे काढू शकतो आम्ही. आता चाललोत प्रसाद वगैरे घेऊन घरी. बघा किती सगळे आराम करतात आणि पुढं काय काय होतं ते बघितलं आम्ही, काय घ्यायचं तर तिथून फक्त बालाजीची मूर्ती घेतली, दाखवते तुम्हाला पुढं. आणि हे बघा चाललोत आम्ही आता सगळेजण जेवण वगैरे करायला. ज्या क्षणाची सगळी वाट पाहत होती तो क्षण आला. डोळ्यासमोर बालाजीचे दर्शन झाले. असं म्हणतात की श्रद्धेनं घेतलेला प्रसाद मनाला बळ देते आणि जीवनाला नवीन दिशा देते. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी श्रद्धा कधी सोडू नका. देवावर विश्वास ठेवा की प्रत्येक गोष्ट योग्य वेळी घडते. बालाजी नेहमी आपल्या पाठीशी असतात. दर्शन आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर थोडा उशीर झाला आणि अखेर आम्ही रात्री 12 वाजता जेवायला बसलो. थकवा होता पण मन खूप समाधान होतं. बालाजीच्या दर्शनामुळे दिवसभराचा सगळा थकवा जणू नेहमीचा झाला होता. उशीर जेवण झाले तरी प्रत्येक घासात समाधान आणि शांती होते. देवाच्या कृपेने आजचा दिवस खूपच सुंदर आणि आठवणीचा राहील. अशा क्षणामुळे प्रवास थकवा थकवा देणारा नसतो, तर आयुष्यभर लक्षात राहणारा असतो.
जेवण वगैरे झाले आणि आलो तर आम्ही. प्रज्वलला टोपी घ्यायची होती, ती त्यांनी ब्लॅक कलरची टोपी घेतली आणि थोडंसं आम्हाला घरी नेण्यासाठी बालाजीची मूर्ती वगैरे घेतली. मग आलो तर जायचं होतं रूमवर. मग तिथे एक गाडी केली आणि रूमवर आलो. तर रूम खूप लांब होती, बालाजीच्या मंदिरापासून 3 किलोमीटर होते आतमध्ये आणि तिथे बॅगे वगैरे ठेवल्या होत्या. मग गाडी वगैरे केली आणि आलोत रूमवर. मग नंतर मग दाखवते तुम्हाला पुढं. प्रज्वल बघा किती खुश आहे. 12, आता 12:30 वाजले असतील. एवढा उशीर झाला तरी त्यांना झोपा वगैरे नाही आल्यानंतर थोडेसे फोटो वगैरे काढले. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.